ती धारातीर्थी पडली ते शेवटचे क्षण या लेखात लपलेले गडद सत्य. ती ना होती राजकन्या ना राजघराण्यात जन्मली. पेशवे नाना मानसबंधू संगती युद्धकलेत पारंगत झाली. शूरवीर साहसी पराक्रमी ती मानिनी, झाशीची राणी अशी होती मर्दानी. तांबेंची कन्या मनकर्णिका मेधावी रूपसंपन्न गोड छबेली. तलवारबाजी भालाफेक घोड्यावर रपेट निपुण झाली. मलखांब व्यायाम कसरत नित्यनेमानी झाशीची राणी अशी होती मर्दानी. झाशी संस्थानचे राजे गंगाधरपंत मनकर्णिकेची विवाह गाठ बांधली. लक्ष्मीबाई नाव नवे. लाभले राज्य सौभाग्याने झाशीची राणी झाली. लाडक्या राणीवर अपार प्रेम केले प्रजेनी. झाशीची राणी अशी होती मर्दानी. संसारवेलीवर फूल फुलले, राज्याला वारस लाभला. असा हा आनंद उभयंताचा फार काळ नाही टिकला. झाशी संस्थानला वारस दत्तक घेऊनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. गेला शोक चिंतेत झाशीचा राजा, सौभाग्य लक्ष्मीबाईचे अचानक ढळले. राज्याचा कारभार घेऊनी हाती राणीने राज्य खंबीरपणे सांभाळले. चतुर चपळ धाडसी धोरणी झाशीची स्वामिनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. न राजा न राजपुत्र निसंतान राज्य खालसा करण्या संस्थान झाशीचे. किल्ल्यावर इंग्रजांनी निशाण रोवून आटोकाट अथक प्रयत्न डलहौसीचे. उतरली रणांगणी राणी ढाल तलवार घेऊनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. मेरी झाशी नहीं दूंगी, माझी झाशी मी देणार नाही. अंतिम श्वासापर्यंत झाशी लढवेन, जनरोष नको विधवेवर काही. लढण्या डोईस फेटा मर्दानी पोशाख चढवूनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. स्वराज्याचे महायुद्ध स्वत्व स्वाभिमान स्वातंत्र्य समर महान क्रांती झाली. किल्ल्यात झाशीच्या असुरक्षितता स्त्री सैनिकांची सेना तरबेज ठेवली. घोड्यावर बैसुनी राणी उडी घेतली तटावरुनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. घोडा तिचा गेला दुर्दैवाने तलवार घालवून दुर्गेसम लढली. नव्या घोड्याने दिला धोका रक्तात ती न्हावून निघाली. पोशाख मर्दानी अलंकारित अनेक जखमांनी झाशीची राणी अशी होती मर्दानी. मठात घेऊन गेल्या सख्या तेथेच शेवटचा श्वास सोडला. शीलवती देशभक्त क्रांत क्रांतिकारिणीचा तेथेच अंतिम संस्कार झाला. प्राणपणाने लढूनी स्वातंत्र्य यज्ञ आहुती दिली झाशीची राणी अशी होती मर्दानी. श्री श्रीमन श्रीतन श्री सुदृढ सक्षम व्हायचे सबला शरीरबल वाढवूनी झाशीची राणीने दिला आदर्श महान. राणी लक्ष्मीबाई सम मर्दान होऊनी मर्दानी होऊनी दुर्गे समरण चंड केला या आदरांजली मनोमनी झाशीची राणी अशी होती मर्दानी.
कॅप्टन रॉड्रिक ब्रिग्स ही पहिली इंग्रज व्यक्ती होती ज्याने त्याच्या डोळ्यांनी राणी लक्ष्मीबाईला रणांगणात लढताना पाहिलं होतं. राणीने घोड्याचा लगाम आपल्या दातांनी दाबून ठेवला होता. ती दोन्ही हातांनी तलवार चालवत होती आणि एकाच वेळेला दोन्ही बाजूंनी वार करत होती. कॅप्टन रॉड्रिक ब्रिग्स यांच्या आधी एक इंग्रज अधिकारी जॉन लँग यांनाही राणी लक्ष्मीबाईंना जवळून पाहण्याची संधी मिळाली होती. पण रणांगणात नव्हे तर त्याच्या त्यांच्या हवेलीमध्ये. राणी लक्ष्मीबाई यांनी जेव्हा दामोदरला दत्तक घेतलं तेव्हा इंग्रजांनी ते बाई बेकायदेशीर घोषित केलं. त्यामुळे राणी लक्ष्मीबाईंना त्यांचा झाशीचा महाल सोडावा लागला. त्यांनी राणी महल नावाच्या एका तीन मजली हवेलीमध्ये आश्रय घेतला होता. कायदेशीर लढाईसाठी राणीने वकील जॉन लँग यांची मदत घेतली. त्यांनी नुकताच ब्रिटिश सरकारच्या विरोधातला एक खटला जिंकला होता. लँग यांचा जन्म ऑस्ट्रेलियामध्ये झाला होता आणि ते मेरठमध्ये द मोफिझिलाइट नावाचं एक वर्तमानपत्र चालवत होते. लँग यांना फारसी आणि हिंदुस्थानी अशा दोन्ही भाषा चांगल्या येत होत्या. ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासकीय अधिकारी त्यांच्यावर नाराज होते, कारण लँग नेहमीच त्यांना कायदेशीररित्या घेरण्याचा प्रयत्न करत होते. लँग जेव्हा पहिल्यांदा झाशीला आले तेव्हा राणीने त्यांना आणण्यासाठी एक घोड्यांचा रथ आग्र्याला पाठवला होता. त्यांना झाशीला आणण्यासाठी राणीने आपले दिवाण आणि एका जवळच्या अनुयायाला पाठवलं होतं. या अनुयायाच्या हातामध्ये बर्फानं भरलेली एक बादली होती. त्यात पाणी, बियर आणि निवडक वाईनच्या बाटल्या ठेवलेल्या होत्या. पूर्ण रस्त्यात एक नोकर त्यांना पंख्याने वारा घालत होता. ते झाशीला पोहोचले तेव्हा लँग यांना पन्नास घोडेस्वारांनी एका पालखीत बसवून राणी महालापर्यंत आणलं. इथे राणीने एक शामियाना तयार ठेवला होता. राणी लक्ष्मीबाई या शामियान्याच्या एका कोपऱ्यामध्ये पडद्यामागे बसल्या होत्या. तेवढ्यात अचानक त्यांचा दत्तक पुत्र दामोदर याने पडदा बाजूला केला. लँग यांची नजर राणीकडे गेली. या घटनेनंतर रेनर जे रॉन्स यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, The Rani of Jhansi, Rebel Against Will. या पुस्तकात रेनर जे रॉन्स यांनी जॉन लँग यांचं व्यक्त वक्तव्य दिलं होतं. ते म्हणतात, राणी एक मध्यम उंचीची पण तगडी महिला होती.
तरुणपणी त्यांचा चेहरा खूपच सुंदर असावा, पण याही वयात त्यांच्या चेहऱ्याचं आकर्षक रूप कमी झालं नव्हतं. मला एक गोष्ट थोडी आवडली नाही, ती म्हणजे त्यांचा जरा जास्तच गोल चेहरा. हां, त्यांचे डोळे खूप सुंदर होते आणि नाकही खूप नाजूक होतं. त्या फार गोऱ्या नव्हत्या. सोन्याचे कानातले सोडले तर त्यांनी एकही दागिना घातला नव्हता. त्यांनी पांढरी शुभ्र मलमलची साडी नेसली होती. त्यातून त्यांची देहाकृती स्पष्ट आणि रेखीव दिसत होती. त्यांच्या व्यक्तिमत्वाला मारक ठरेल अशी एकच गोष्ट होती, ती म्हणजे त्यांचा फाटलेला आवाज. कॅप्टन रॉड्रिक ब्रिग्स यांनी निर्धार केला होता की ते स्वतः पुढे येऊन राणीवर वार करण्याचा प्रयत्न करतील. पण जेव्हा जेव्हा ते असं करू पाहत होते तेव्हा राणीने घोडेस्वार त्यांना राणीचे घोडेस्वार त्यांना घेराव घालून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचं लक्ष राणीवरून हटवावं यासाठी त्यांचा हा खटाटोप होता. रॉड्रिकने काही लोकांना ठार केलं आणि काही लोकांना जखमी केलं. त्यानंतर घोड्याला टाच मारून ते राणीकडे जाऊ लागले. त्याचवेळी रॉड्रिकच्या मागून जनरल रोज यांचा यांच्या अत्यंत तरबेज असलेल्या उंटांच्या तुकडीने प्रवेश केला. ही तुकडी रोज यांनी राखीव ठेवली होती. या तुकडीचा वापर ते हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी करणार होते. ही तुकडी अचानक आल्याने ब्रिटिशांच्या फौजेचं बळ वाढलं. राणीला लगेचच धोक्याचा अंदाज आला. राणीचे सैनिक रणांगणातून पळाले नाहीत, पण हळूहळू त्यांची संख्या रोडावली. या लढाईत सामील झालेले जॉन हेनरी सिल्वेस्टर त्यांच्या Recollections of the Campaign in Malwa and Central India या पुस्तकामध्ये लिहितात, अचानक राणी जोरात ओरडली, माझ्या मागे या. पंधरा घोडेस्वारांचा एक जथ्था त्यांच्या मागे निघाला. राणी रणांगणातून एवढ्या वेगाने बाहेर पडली की इंग्रज सैनिकांना हे लक्षात यायला काही सेकंद लागले. अचानक रॉड्रिक आपल्या सहकाऱ्यांना ओरडून म्हणाले, ही झाशीची राणी आहे, पकडा तिला. राणी आणि तिच्या सैनिकांनी एक मैलाचं अंतर कापलं होतं तेव्हा कॅप्टन ब्रिग्स यांचे घोडेस्वार त्यांच्या अगदी मागे येऊन ठेपले. ही जागा होती कोटा की सराय. पुन्हा शर्थीची लढाई सुरू झाली. राणीच्या सैनिकांच्या दुपटीने ब्रिटिश सैनिक होते. अचानक राणीला आपल्या छातीच्या डाव्या बाजूला वेदना जाणवू लागल्या. जणू काही तिथे सापाने चावा घेतला होता.
एका इंग्रज सैनिकाने तिच्या नकळत तिच्या छातीमध्ये सुरा खुपसला होता. ती वेगाने वळली आणि हल्लेखोरावर तलवार घेऊन तुटून पडली. राणीला झालेली जखम फारशी खोल नव्हती, पण या जखमेतून खूप रक्त निघत होते. घोड्यावरून जाताना तिला एक छोटासा ओढा दिसला. राणीने विचार केला की घोड्याच्या एका टापेत हा ओढा पार करता येईल, मग कुणीच आपल्याला पकडू शकणार नाही. तिने घोड्याला टाच मारली, पण घोडा उडी मारण्याच्या ऐवजी इतक्या झटकन थांबला की राणी घोड्याच्या मानेभोवती लटकू लागली. तरीही तिने घोड्याला टाच मारली, पण घोडा एकही इंच पुढे सरकायला तयार नव्हता. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की तिच्या कमरेच्या डाव्या बाजूला कुणीतरी जोराने वार केला आहे. राणीला बंदुकीची गोळी लागली होती. तिच्या डाव्या हातातली तलवार निखळून पडली. तिने त्याच हाताने आपल्या कमरेतून वाहणारं रक्त थांबवण्याचा प्रयत्न केला. Antonia Fraser the warrior queen, लढवय्यी राणी या पुस्तकामध्ये लिहितात, तोपर्यंत एक इंग्रज राणीच्या घोड्याजवळ येऊन पोहोचला होता. त्याने राणीवर वार करण्यासाठी त्याची तलवार उचलली. राणीनेही त्याचा वार परतवून लावण्यासाठी उजव्या हातातली आपली तलवार वर केली. पण त्या इंग्रज सैनिकाची तलवार राणी लक्ष्मीबाईंच्या डोक्यावर एवढ्या जोराने लागली की त्यांचं डोकं अर्ध्यात फाटलं. त्यातून वाहणाऱ्या रक्तामुळे राणीला दिसेनासं झालं. तरीही ती पुरी ताकद लावून लढत होती. तिने त्या इंग्रज सैनिकावर पलटवार केला, पण राणी त्याच्या खांद्यावरच वार करू शकली. राणी घोड्यावरून खाली पडली. तेवढ्यात एका सैनिकाने घोड्यावरून उडी मारून राणीला उठवलं आणि एका मंदिरात आणलं. तोपर्यंत राणी जिवंत होती. मंदिरातल्या पुजाऱ्याने तिला सुकलेल्या ओठांवर तिच्या सुकलेल्या ओठांवर एका बाटलीत ठेवलेलं गंगेचं पाणी लावलं. राणीची अवस्था खूपच बिकट होती. हळूहळू तिची शुद्ध हरपू लागली होती. तिकडे मंदिराच्या बाहेर गोळीबार सुरूच होता. शेवटच्या सैनिकाला मारल्यानंतर इंग्रज सैनिकांना वाटलं की त्यांनी आता त्यांचं काम फत्ते केलं आहे. तेवढ्यात रॉड्रिकने जोरात ओरडून सांगितलं, ते लोक मंदिरात गेले आहेत, त्यांच्यावर हल्ला करा. राणी अजूनही जिवंत आहे. इकडे पुजाऱ्यांनी राणीसाठी अंतिम प्रार्थना सुरू केली होती. राणीच्या एका डोळ्याला इंग्रज सैनिकाने केलेल्या कट्यारीच्या वारामुळे जखम झाली होती. राणी डोळा उघडू शकत नव्हती.
पण तिने मोठ्या मुश्किलीने आपला दुसरा डोळा उघडला. राणीला सगळं धुसर दिसत होतं. तिच्या तोंडून कसेबसे शब्द निघत होते. दामोदर, मी त्या त्याला तुमच्या भरवशावर सोडते. त्याला छावणीमध्ये घेऊन जा, लवकर जा, घेऊन जा त्याला. राणीने आपल्या गळ्यातला मोत्यांचा हार काढण्याचा प्रयत्न केला, पण तो ती काढू शकली नाही. ती पुन्हा बेशुद्ध पडली. मंदिराच्या पुजाऱ्याने राणीच्या गळ्यातला हार उतरवून तिच्या अंगरक्षकाकडे सोपवला. हे ठेवा दामोदरसाठी, ते म्हणाले. राणीचे श्वास वेगाने चालू लागले. तिच्या जखमांमधून निघणारं रक्त फुफ्फुसांमध्ये जात होतं. हळूहळू ती श्वास मंद होत गेले. पण अचानक तिच्यात कुठून तरी शक्ती आली. ती म्हणाली, माझं शरीर इंग्रजांच्या हाती पडू देऊ नका. हे म्हणताना तिनं थोडं उचललेलं डोकं लगेचच खाली पडलं. तिच्या श्वासात एक झटका बसला आणि सगळं शांत झालं. राणी झाशीच्या राणीने आपल्या प्राणांची आहुती दिली होती. राणीच्या अंगरक्षकांनी जवळूनच काही लाकडं जमा केली आणि राणीच्या पार्थिवाला अग्नी दिला. त्यांच्या भोवती सगळीकडे बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज घुमत होते. मंदिराच्या भिंतीबाहेर आता शेकडो ब्रिटिश सैनिक पोहोचले होते. मंदिराच्या आतून फक्त तीन बंदुकांमधून इंग्रज सैनिकांवरती गोळ्या झाडल्या जात होत्या. आधी एक बंदूक शांत झाली, मग दुसरी आणि मग तिसरीही. तिसरीही बंदूक शांत झाली. इंग्रज सैनिक जेव्हा मंदिरात घुसले तेव्हा तिथे कुठलाच आवाज नव्हता. सगळं काही शांत होतं. सगळ्यात पहिल्यांदा रॉड्रिक ब्रिग्ज आत घुसले. तिथे राणीचे सैनिक आणि पुजाऱ्यांचे काही मृतदेह पडले होते. एकही जी जण जिवंत वाचला नव्हता. पण ते मृतांच्या शोधात होते. पण ते सर्वजण एका मृतदेहाच्या शोधात होते. हा शोध घेतानाच त्यांची नजर एका जळणाऱ्या चितेकडे गेली. त्यांनी आपल्या बुटांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना या ज्वाळांमध्ये मानवी शरीराचे अवयव जळताना दिसले. राणीच्या हाडांची जवळजवळ राख झाली होती. या लढाईत लढलेल्या कॅप्टन क्लेमेंट वॉकर हेनिज यांनी नंतर राणीच्या या शेवटच्या क्षणांचं वर्णन करताना म्हटलं होतं, आमचे विरोधक आता संपले होते. अवघ्या काही सैनिकांच्या आणि काही शस्त्रांच्या मदतीने ही राणी आपल्या सैनिकांमध्ये जान आणण्याचा प्रयत्न करत होती. राणी मोठ्याने ओरडून वारंवार आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याचा फारसा परिणाम होत नव्हता. काही मिनिटांतच आम्ही या महिलेच्या फौजेवर ताबा मिळवला.
आमच्या एका सैनिकाने तिच्या डोक्यावर कट्यारीने केलेल्या वारामुळे सगळं काही संपलं. आम्हाला नंतर कळलं की ही महिला म्हणजे खुद्द झाशीची राणी होती.